श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. भरपूर लोक भरपूर स्वामी सेवा करतात, पण तरीही त्यांना स्वामी अनुभव येत नाही, स्वामी प्रचिती देत नाही तसं त्यांना वाटत असतं. पण तुम्हा सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छिते की तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे नक्की स्वामी तुमच्या इच्छेपेक्षा सुंदर असं काही देतील आणि देवाचं नियोजन हे आपल्या इच्छेपेक्षा सुंदर असतं. आणि तुम्ही सेवा करतायत आणि तुम्हाला अनुभव येत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर मी एक छोटासा प्रयत्न तुमच्याबरोबर शेअर करू इच्छिते. म्हणजे तुम्हाला स्वामींची सेवा करण्यासाठी आणखी प्रोत्साहन भेटत राहील आणि तुम्हाला पण नक्की स्वामींचे अनुभव आणि प्रचिती येत राहील. त्यापैकी एक अनुभव म्हणजे माझ्या आत्याला आलेला स्वामींचा अनुभव. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये त्यांना आरतीचा प्रसाद भेटला असता तर गॅस बंद असताना स्वामींनी भात कशा प्रकारे शिजवला त्याची एक छोटीशी लीला त्यांच्या आयुष्यात दाखवली आणि त्यांचा स्वामींवरचा विश्वास दृढ होत गेला. आणि विश्वास ठेवा, तुमची सेवा ही नक्की तुम्हाला फळ देईल, तुमच्या सेवा वाया जाणार नाही आणि तुम्हाला स्वामी प्रचिती नक्की देतील. त्यांचा हा अनुभव आपण त्यांच्याच शब्दामध्ये ऐकूया. श्री स्वामी समर्थ. सांग आता.
हा, म्हणजे तू चालू करते व्हॉइस.
हा, चालू करते, सांग आता.
काय झालेलं, मी गॅस चालू करून त्याच्यावरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं. जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिट झाले नसतील ते गॅस चालू केलेला. आणि त्या दरम्यानच मला ड्रायव्हिंग लायसन ड्रायव्हिंग करणाऱ्या सरांचा फोन आला की मॅडम तुम्ही रेडी राहा, आपल्याला ड्रायव्हिंगला जायचं. तर असं सर म्हंटले की मी म्हंटलं ठीक आहे. आता मला वाटलं सर असेच बोलतात, त्यांना वेळ लागेल दहा पंधरा मिनिटं तरी, म्हणून मी ते पाणी गरम उकळत ठेवण्यासाठी ठेवलं होतं. पण ते पाणी ऍक्च्युली गरम झाले नव्हतं, दोन तीन मिनिटांमध्ये किती होणार आहे. तर मी तसाच लगेचच गॅस बंद केला फोन आला की, आणि आवरून त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले होते आणि गेले निघून.
अच्छा.
तांदूळ काय थोडे नव्हते ते की जे शिजतील, पातेलं गच्च भरून तांदूळ होते.
बापरे.
आणि आणि घर असं मी ड्रायव्हिंग वगैरे करून आले, त्याला झाले असतील जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटांमध्ये मी रिटर्न आले, तर ते पातेलं भात ऑलरेडी एकदम मस्त शिजलेला होता गॅस बंद असताना.
बापरे. त्या दिवशी आरती होती ना केंद्रामध्ये?
हम्म.
अच्छा, म्हणजे प्रसादाचा दिवस होता आरतीचा केंद्रातल्या.
केंद्रातल्या आरतीचा त्या दिवशी अनफॉर्च्युनेटली मला फोन आला तुझा की कोणाचा तरी प्रसाद आहे पण त्यांना प्रॉब्लेम आलाय, तू करशील का?
हा.
तर मी यस म्हंटले. आणि मग ते प्रसादाचं साहित्य पटकन आवरावं आरतीच्या टायमिंग पर्यंत म्हणून मी घाई करत होते स्वयंपाकाला.
अच्छा. हम्म.
आणि ड्रायव्हिंग करून येते तर पाहते तर तो खरंच तो भात मला परत पुन्हा गॅस चालू करून काही प्रोसेस करावी लागेल असं जाणवलं नाही, तो शिजून निघलेला होता मस्त गॅस बंद असताना.
गॅस बंद असताना. आणि
आणि नाही शिजवलं मी पुन्हा, काहीच केलं नाही त्या तांदळाला.
अच्छा. आणि आणखी अ, कोणता अनुभव आलता?
तर आणखी अनुभव म्हणजे ज्या ज्या वेळेस मला असं वाटलं निगेटिव्ह एनर्जी की मला आता काहीच नाही, माझं संपलं, त्या त्यावेळेस मला आतूनच पॉझिटिव्ह एनर्जी यायची, नाही अजून सगळं काही आहे. असे भरपूर अनुभव आहेत, पण ते आपण शब्दात नाही सांगू शकत मी, ते आलेत मला अनुभव.
ओके.
पण हा जो दिसला सगळ्यांना तो हा अनुभव होता पहिलाच, फर्स्ट टाइमचा.
हो. चालेल.
ठीक आहे.
चालेल. थांबते.
मी पुन्हा मी स्वामींनाच म्हंटले होते, काय म्हणजे काय होणार आहे का माझं, काय ते एज्युकेशन फॅकल्टीचं, मी पुन्हा माझं काय म्हणतात ज्ञान देणार आहे का, तर तो पण योग आला, तो पण योग आला ना.
हां, हां. तो गाणगापूरच्या पारायणाच्या दुसऱ्या दिवशी आला ना?
हा हा, दत्त महाराजांच्या कृपेने. ते मला असं जाणवायचे की माझा योग येणार आहे, पण कुठं कधी काय ते मला माहित नव्हतं. येणार हे शंभर टक्के माहित होतं, पण कुठं येणार ते माहित नव्हतं.
अच्छा.
म्हणजे अशी पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर वेळ जाणवली मला.
अच्छा, अच्छा. स्वामींची कृपा.
हम्म.
आणखी ते ऑपरेटच्या वे हे करायला सांगितलं होतं त्यावेळेस पण आलेलं ना?
हा, त्यावेळेस पण आलं ना, आपल्याला जायचं होतं गाणगापूरला, तर ती गाठ पूर्णच गायब होती, थोडी पण दिसली नाही ती.
अच्छा.
जी इतर वेळेस थोडी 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 दिसायची, त्या दिवशी कसलीच दिसली नाही, पूर्ण डिलीटच होती ती. थोडा पण फरक नव्हता.
हो.
हा, जी की आतापर्यंत होती सहा महिने दिसायची, थोडी कमी व्हायची जास्त व्हायची कमी व्हायची जास्त व्हायची, ती पूर्णतः नष्ट झालेली होती.
हं, हं, हं.
तर असे चांगले अनुभव आले मला, म्हणजे दैवी इच्छा अं, गाणगापूरच्या पारायणाची म्हण किंवा गुरुचरित्राच्या पारायण, म्हणजे वारंवार इच्छा होती मला, आणखी पण होती करावं जाऊन म्हणून.
गुरुचरित्राचं पारायण.
हम्म हम्म, दत्त महाराजांचं सेवा करावी अशी होती माझी इच्छा.
आणि गुरुचरित्राच्या पारायणाने भरपूर अनुभव येतात.
हम्म. येतात ना, येतात.